श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे आपण वाचणार आहोत दुर्गा सप्तशतीचा पाठ, अग्रला स्तोत्र. अग्रला स्तोत्रम. ओम अस्य श्री अग्रला स्तोत्र मंत्रस्य श्री विष्णु रूपी अनुष्टुप छंद श्री महालक्ष्मी देवर्थ श्री जगदंब प्रीत्यर्थ सप्तशती पाठांगत्वे जपे विनियोग. ओम नमो चंडिकाय. मार्कंडे उवाच. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. श्वेतदेवी चामुंडे जय भूतार्ती हारिणी जय देवी सर्वगते देवी कालरात्री नमस्तुते. मधुकट भंतारे विधार्तु वरदे नमा रूप जय यश दे नाशवी षड्विकारे महिषासुर हंतारे भक्तासी सुख दे नमा रूप जय यश देई नाशवी षड्विकारे रक्त बीज वदे देवी चंड मुंड विनाशिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे शुंभ निशुंभ धुमाक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे पद्म पांदवदिता सर्व सौभाग्यदायिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे अचिंत्य रूप चरित्रे सर्व शत्रू विनाशिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे निष्पाप करणी चंडी वंदिता भक्तीने तुला रूप जय यश दे नाशवी षड्विकार है. भक्तीने स्रोत जे गाती चंडिके व्याधिनाशिनी रूप जय यश दे नाशवी षड्विकार है. चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. द्वेषी नासो जे माझे मज लाभो महाबल रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत असो जन रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. प्रचंड दैत्य दर्भग्नी चंडिके शरणागता रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. चतुर्भुज चतुर्मुख सस्तुसे परमेश्वरी रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. विष्णू करी नित्य सोता भक्तीने देवी अंबिके रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. हिमाचल सुतनाथ गातसे परमेश्वरी रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. इंद्राणीपते सद्भाव पूजिते परमेश्वरी रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. प्रचंड भुजंडाचे होत निगर्भ दानव रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोर तू रूप जय यश दे नाशवी षड्विकार हे. मनासारखी पत्नी संसार सिंधू तारिणी मनोहर लाभावी ते कुलवान सहचरी. हे स्रोत आधी वाचोनी वाचा सप्तशती पुढे जपसंख्यापन लाभे सोय प्रचुर संपदा. श्री देवाग्रला स्रोत कुलदेवता चरणार्पणमस्तु. आता श्रीदेवी मनोदेवीचे स्तोत्र. श्री मनुमाता स्तोत्र. श्री गणेशाय नमा. ओम नमो जी गणनायका एकदंता वरदवायका स्वरूप सुंदर विनायका. आता नमो ब्रह्मकुमारी हंसारूढ वागेश्वरी विना शोभे दक्षिणकारी विजय मूर्ती सर्वदा. नंतर नेमुल कुलदेवता मनोमाई जगन्माता जी विश्वाची अधिष्ठाता जिच्याने लाभे सुखसंपदा. नमन माझे गुरुवर्या प्रकाशरूप तू स्वामिया स्फूर्ती द्यावी ग्रंथा वदावया जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत जना तैसेची बुध जना ज्याच्याने सुख लाभे सकल जना. कल्पवृक्षापरी असो जिचा हा ग्रंथ जाण त्या मातेसी करुणे नमन. करीतेसे ग्रंथारंभन प्रेमभावे करुण्या श्रोमी यांसी नमस्कार माझा असो निरंतर सर्वत्र होऊन आनंद न्यून ते पूर्ण करावे. म्हणून मातेचे मंगल स्रोत स्मरित तिचे महात्मा पवित्र पुष्पमालेतून ओविले तंत्रे बालचंद्र रचिले.
म्हणून मातेची महती सर्व जगाची जी गंगोत्री, जिच्याने लाभे सुखसंपत्ती. भक्त संरक्षण घेई अनंत नामे. शक्ती माता ती सर्व स्थानी एकटी चित्ती ब्राह्मणी. तालुस्थानी नारायणी अमृतसर विद्यापुरी. दुर्गा नामे वेणुग्रामी कालकलयातली वंगधामी. परमहंस विवेक संघनी शक्ती तीच परस्परा. श्री विद्या ती श्रीनगरी भारती तिची वासापुरी. अंबा रत्नाचल करवरी क्षेत्र बद्रीहुनेशी. रेणुका माता ती माहुरी पुण्यफळ प्रदे नम्रता तारी. सहेंचली अतिसुंदरी संवदती ग्राम पैलती. भवानी माय तुळजापरी बसली शिव हृदयांतरी. कामिनी ती विश्वंभरी मम हृदय राही स्थिर. तीच सीता मंदोदरी अहिल्या ताराणी द्रुपद कुमारी. राही रुक्मिणी वज्रेश्वरी अवतार असे वज्रनारीचा. धुळे ग्रामीणे प्रकटे एकवीरा नामे. सातपुड्यात वसे वनुमाता नामे. अन्नपूर्णा ही संतोषी माता प्रसन्न. अनंत रूप वर्णाया शब्द अपुरे. एक एक ते देवस्थान स्वयंभू पुण्यक्षेत्र महान. घेता स्मरण घेता दर्शन इच्छा पूर्ण होतेसे. मनुमाता ज्यांचे कुलदैवत जाज्वल आणि जागृत. प्रसन्न होता मनोरथ सफल संपूर्ण होती. जळगाव जिल्ह्यात आडगावी जाऊन जेती प्रचिती पहावी. मनोमातेची थोरकी उपासका कळेल. दृष्टफेका सभोवतार तिथे एक डोंगरावर आहे स्थान मनोहर. मनुमाता नामे प्रसिद्ध. मनुमातेची स्थापना कुणा काळची का असेना परिशंका नसावी मना तिच्या जागृतीची. कुलदैवत अनेकांचे रक्षण करीती. भक्ताचे नाम घेता मातेचे विघ्न सारे टळतात. अनेक जाती जमाती मनुमातेची भक्ती असते. परी एकत्र नांदती आशीर्वाद मातेचा त्यांना. 3.5 पीठ देवाची सर्वत्र ख्याती असे ज्यांची. मनोमाता बहीण सर्वांची शंका नसावी कुणा. पहिले माहूर गडावरी, दुसरे कोल्हापूर नगरी, तिसरे तुळजापुरी सप्तशृंगी अर्धे पीठ प्रसिद्ध. मनुमाते समवेत बहिणींची हास्यामुद्र विलसित. शेजारी गजानन आनंदात दृश्य विहंगम भासे. पायऱ्या उतरता क्षणी धबधबा लक्ष वेधितो नयनी. आनंदाई ही पर्वणी न मिळे स्वर्गही. मोठ्या शिळेचा महिमा मातेच्या भावाची प्रतिमा. त्यामुळे त्या स्थानात तीर्थव प्राप्त झाले. मातेशी अतिप्रिय सोवळे विटाळ जाणे टाळावे. पथ्य हेची समजावे सांगणे शिरोते हो. गांधील माशी एका अबलेने काय केले विटाळ येता सांगणे टाळले. परी तिची भोवली. गांधील माशाने पीडा दिली. लक्षात येता क्षणी सर्वजण पुनश्च स्थान आटपोनी घेती दर्शन मातेचे. मधु जोशी नामे भक्तास अनुभव येई खास. रक्तदाबाचा त्रास पत्नीचा परी माते कृपेने चालून येते दर्शनास. एक पतिव्रता साधी होती आख्यायिका तिची सांगती. दोन्ही पती पत्नी सुखे नांदती मातेची आराधना करीती. भगवंताच्या कृपेने त्यांना नव्हते काही उणे. परी त्यांच्या प्रारब्धेने निपुत्रिकी होती. अनेक केले वैतवैकल्ये नवस सायासही केली परी इच्छित साध्य नाही झाले. अनेक वर्ष त्यांचे मातेशी साकडे घातले. पुत्ररत्न मला का न झाले. जे समय धबधबा चाले त्या समयेत बाळा समवेत उडी घेईल. भक्तांवरी श्रद्धा फार झाली प्रसन्न अबलेवर. दुर्दैवाचा चक्काचूर लाभ होई पुत्ररत्नाचा. प्रतिज्ञेप्रमाणे जाऊन पठारी अबलेची वृत्ती बहु करारी. बाळासमवेत उडी मारी परी निर्विघ्न राहती. महारोग होता कुळकर्णांना भुक्ती दारुज्ञ यातना.
जाती मातेच्या दर्शना मुक्काम तेथे ठोकरी. एके दिवशी काय घडले, मातेने स्वप्नी दर्शन केले. वृक्ष पालवी शरीर चोळावी ते प्रमाणे केले. नवल ते घडले, रोगमुक्त झाले. प्रसन्न होता भगवती महारोग पळती. चंद्रभागाबाई गांधीलकार पडून होत्या पलंगावर, येत नव्हत्या शुद्धीवर. डॉक्टरी उपाय थकले. मुलगा करी मातेशी प्रार्थना, वाटू दे बरे मातोश्रींना येऊ दर्शना म्हणून विभूती लावली. मातेची ते समय येई प्रचिती. चंद्रभागाबाई शुद्धीवर येते. पुन्हा कधी आजारी नव्हती. ठेवी श्रद्धा दुःखे आपोआप पळतात. मुलगा नामे महिपत असतो फागणे ग्रामात. फिट ग्रासी अल्पवयात. अल्पवयात माता पिता असती चिंतेत. दाम्पत्य मातेशी विनवितो, जर का बाळाशी फिट जाती तुझ्या दर्शनाची महती प्रतिवर्षी आम्ही घेऊ. मातेचा महिमा. फिट जाती त्या क्षणा दाम्पत्याची ती करुणा कारणे लागती. फागणे गावाची दुसरी कथा श्रोते शांत चित्ताने ऐका. कमलाबाईंना होत्या चार कन्या, पुत्राची अपेक्षा त्यांना रात्रंदिवस होती. प्रचंड असे इच्छाशक्ती मातेशी साकडे घालती. अनंत अडचणी येती परी माता कृपेने पुत्रलाभ झाला. कमलाबाई चौधरी येथे दारिद्र्य वास करी. मातेची कृपा त्यांच्यावरी धनधान्य संपत्ती प्राप्त झाली. चैत्र शुद्ध पक्षात सातपुडा परिसरात यात्रा भरते थाटात. अष्टमी नवमी पाहुनी काहींच्या चालीरीती संक्रांती पोळा पाळीती. ते समय दर्शन जाती. पाळावे नियम घराण्याचे, राहती मातेच्या लीला फार. भक्तीपरी लांबणार शब्द अपुरे पडणार. करी आशीर्वादाची याचना. पूजा करावी यथा सांग जाती सर्व लोभ धरू नये अतिलोभ हीच विनंती श्रोत्यांना. तदनंतर करावी प्रार्थना, सांगावी मनोकामना, आशीर्वादाची करावी याचना. व्रतमाहात्म्य वाचावे. पूजेसाठी शशीभूत होऊनी आनंदी वृत्ती ठेवून नतमस्तक होऊनी संकल्प सोडावा. आव्हान प्रार्थना करी साक्षात दिसे मनुमाता. आईचे स्नान घालिता वस्त्र हळद कुंकू फुले अर्पावी. दीप दीप ओवाळूनी पूर्णाचा नैवेद्य अर्पुनी मनोभावे नमस्कारुनी आरती संपता प्रदक्षिणा घालावी. आता परिसावी फलप्राप्ती कैसे मिळ होता पूजा आरती. शांत ठेवून वृत्ती समाधान होऊन ऐकावे. या मातेची स्तुतीचे जाण भाव करता श्रवण पठन सर्व बाधा निरुसन कार्यसिद्धी होत असे. धूप दीप नैवेद्य आरती जे मातेशी नित्य करीती त्या प्राणी सुखसंपत्ती मिळेल सर्वदा. जे मासेस विनवितो मनभावे सेवा करीती जवळ बसून प्रतीती ते सदा सौभाग्य पावती. माता स्मरण नशी दिली तो वर्चस्व गाजवी या भुवनी. त्याची या सत्वाची खाणी उद्धारली आहे. कल्पवृक्षाची ही छाया होतेसी तृप्ती पाऊलिया. संसारी राहतेसे ही छाया असू द्यावे हे बोल अंतरी. ठेवणी गाढ विश्वास ठेवीते ती भक्तास पुरवणी धनास सुखी करते सर्वांना. इतशी सुरस भरित मनोमाता महात्मम समाप्तम. श्री लक्ष्मी नारायण प्रणामस्तु. श्री राधाकृष्ण प्रणमस्तु. जय मनोदेवी माता की जय. श्री स्वामी समर्थ. आजचा रंग आहे नारंगी म्हणजे केशरी. नारंगी रंग हा शांतता आणि
ऑक्टोबर रविवार.
आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. श्री आजचा वार आहे रविवार. आजचा रंग आहे नारंगी म्हणजेच केशरी. केशरी कलर हा ज्ञानाचा आणि शांततेचा प्रतीक आहे. भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये.